हॅलो शेतकरी बंधूंनो, आजचा आपला असा प्रॉब्लेम आहे की मोटर कधी पण ॲटोमॅटिकच लागत आहे. आपण चालू न करता मोटर मनाने चालू होत आहे कधी पण. त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, कंट्रोलजवळ यायचे आपण. त्यानंतर हे 4 नंबरचं मेनू बटन दाबून 2 नंबरला कंट्रोलमध्ये जाऊन त्यानंतर पुन्हा 2 नंबरला कंट्रोल मोडचं ऑप्शन आहे त्यामध्ये जायचं आणि इथं ॲटो आणि मॅन्युअल आहे. हे बघा एकदा सविस्तर पाहू. मेनू बटनला दाबून 2 नंबरला कंट्रोलचं ऑप्शन आहे, त्यानंतर पुन्हा 2 नंबरला कंट्रोल मोड आणि यामध्ये ॲटो मॅन्युअल स्पीड कंट्रोल आहे. तर यामध्ये ॲटो केलं तर मोटर ॲटोमॅटिक लागते, काही कारणास्तव ते ॲटोमॅटिक चालू राहतं, त्यामुळे ती मोटर आपली कधी पण चालू होत असते. तर त्यासाठी ते 2 नंबरचं ऑप्शन मॅन्युअल सिलेक्ट करायचं, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. धन्यवाद.